शरद पवारांची शॅडो कॅबिनेट, नेत्यांकडे विभागवार जबाबदारी, सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवणार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून शॅडो कॅबिनेटची निर्मिती करण्यात आलेली असून या माध्यमातून राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. तसेच पक्षाच्या नेत्यांवर विभागवार जबाबदारी देण्यात आलेली असून या नेत्यांना महाराष्ट्र पिंजून काढण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची मुंबईत बैठक पार पडली आणि त्यामध्ये पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीला सर्व आमदारांची आणि खासदारांची उपस्थिती होती. पक्ष वाढीसाठी काही प्रमुख नेत्यांवर जबाबदारी देण्यात आली आहे. जयप्रकाश दांडेगावकर, शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, रोहित पवार, एकनाथ खडसे, हर्षवर्धन पाटील यांच्यावर पक्षाने जिल्ह्यांची जबाबदारी दिली आहे आणि या नेत्यांनी प्रत्येक महिन्यात जिल्ह्यांचे दौरे करून आढावा घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच जास्तीत जास्त तरुण चेहऱ्याला संधी देण्याची रणनीती आखण्यात आलेली आहे. जिथे रिक्त पदं असतील तिथे पदं भरली जाणार आहेत. पदाधिकारी बदलायची गरज असेल तर पदाधिकारी देखील बदलले जातील. पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नव्या उमेदीनं कामाला लागण्याच्या सूचना शरद पवारांनी दिलेल्या आहेत. पुढच्या तीन महिन्यात महाराष्ट्र पिंजून काढा आणि त्याचा अहवाल द्या असे आदेश पवारांनी नेत्यांना दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.